चला तर आज बनवूया हिरवे हिरवे ताजे शेतामधून आणलेले हिरवे हरभरे, त्याची भाजी. तुम्हाला जर मिळाले हिरवे हरभरे तर नक्की बनवा. खूपच सिंपल भाजी आहे ही. आणि हरभरे निवडून घेतलेले आणि जाड हरभरा आहे हा. आणि अशी साल काढून घेतलेली. थोडंसं तेल टाकून कुकरला शिजवून घ्यायचे. आणि त्यामध्ये हरभरे टाकून द्यायचे. चवीनुसार मीठ टाकायचं, मिक्स करून घ्यायचं मीठ. आणि हरभरे उडतील एवढं पाणी त्यामध्ये टाकून द्यायचं. थोडीशी हळद, आणि कुकरला झाकण लावून दोन शिट्टी काढून घ्यायच्या. आता इकडे मसाला, त्यासाठी मी दोन कांदे भाजून घेतलेले गॅसवर आणि इकडे हरभरे पण झाले दोन शिट्टीमध्ये. आणि मसाल्यासाठी दोन कांदे भाजून घेतलेले, अर्धा टोमॅटो, लसूण पाकळ्या आणि आलं आणि खोबरं थोडंसं भाजून घेतलेलं आणि कोथिंबीर. आणि दोन मिरच्या फिक्या कट केलेल्या आणि मिरच्या छान अशा होऊ द्यायच्या कुरकुरीत, त्याची टेस्ट छान लागते भाजीला. कच्च्या ठेवायच्या नाही मिरच्या. आणि मिरच्या झाल्यानंतर दोन कांदे बारीक कट करून टाकायचे. कांदा पण सोनेरी रंगावर होऊ द्यायचा. कांदा पण झाला आहे आणि त्यामध्ये आता वाटलेलं कांदा, लसूण, आलं हे वाटण टाकायचं आणि ते पण परतून घ्यायचं.
त्यामध्ये गाजर एक आवडल्यास टाकायचं आणि टोमॅटो अर्धा. आणि याला जास्त शिजवायचं नाही आहे, गाजर आणि टोमॅटो थोडंसं परतून घ्यायचं आहे. आणि त्यामध्ये लाल तिखट आवडीनुसार कमी जास्त आणि खडा मसाला कुठलाही टाका तुमच्या आवडीनुसार. आणि ते पण असं परतून घ्यायचं. आणि थोडंसं मीठ, अगोदर हरभरे शिजवायला टाकलेलंच आहे मीठ, त्यामुळे थोडंसंच टाकायचं. आणि छान असं तेल सुटलंय. आता त्यामध्ये शिजवलेले हरभरे आणि त्यामध्ये मी एक चमचा शिजवलेले हरभरे वाटून घेतलेले मिक्सरला आणि याची टेस्ट छान लागते भाजीला आणि दाटसर पण होते. आणि ते पण असं मिक्स करून घ्यायचं भाजीमध्ये वाटलेले हरभरे थोडेसेच घ्यायचे. आणि थोडंसं पाणी टाकायचं. वरतून कोथिंबीर आणि थोडीशी भाजी तयार ओल्या हरभऱ्याची पुरी. नक्की बनवा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.